भंडारा तुमसर नवीन बायपास रोडवर स्कूटीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात पती पत्नी आणि मुलगा जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राज्यमार्गावरील भंडारा तुमसर नवीन बायपास रोडवर दिनांक एकोणवीस मे रोजी सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान उमेश देवचंद केवट वय अडतीस वर्षे राहणार कवडसी, वनिता उमेश केवट वय एकोणतीस वर्षे आणि त्यांचा मुलगा विवेक वय दोन वर्षे हे स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस आर ऐंशी अठ्ठ्याण्णवने भंडारावरून तुमसरकडे जात असता नवीन बायपास भंडारा रोडवर त्यांच्या स्कूटीवरील नियंत्रण सुटल्याने तिघेही स्कूटीवरून खाली पडून जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती मिळताच नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.